नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता मार्गशीर्ष महिना संपत आला आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील तर चौथा गुरुवार आहे, तर तो गुरुवार आहे सव्वीस डिसेंबरला आणि मग त्याच दिवशी एकादशी आहे. तर मग एकादशी असल्यामुळे आणि मार्गशीर्षचा चौथा गुरुवार असल्यामुळे आता ज्या महिलांना एकादशीचा उपवास आहे तर त्या महिलांनी मग उद्यापन करायचं असेल तर मग पुढील जो गुरुवार येईल पौष महिन्यातील पहिला गुरुवार, त्या पहिल्या गुरुवारी उद्यापन केलं तरी हरकत नाही. आणि ज्या महिलांना एकादशीचा उपवास नाही त्या महिलांनी मग हा जो चौथा गुरुवार येणार आहे तर याच गुरुवारी मग उद्यापन केलं तरी चालेल. तर मग त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे म्हणजे आत्तापर्यंत मार्गशीर्ष महिन्यातील जे तीन गुरुवार झाले त्या गुरुवारी जर महिलांना काही सेवा उपाय करणं शक्य झालं नसेल तर त्यावेळेस मग आता हा चौथा गुरुवार आहे तर हा गुरुवार संपल्यानंतर परत मग तुम्हाला वर्षभर ही संधी नाही. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला हे गोकुर्णीचं फूल घरी घेऊन यायचं आहे आणि त्या फुलाचा मग आपल्याला उपाय करायचा आहे आणि मग तो उपाय कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे गोकुर्णीचं फूल म्हणजेच की यामुळे काय होतं की आपल्या घरातील पैशाच्या अडचणी दूर होतात आणि माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय म्हणजे गोकुर्णीचं फूल असतं. तर मग हे फूल आपल्याला एक जरी फूल भेटलं तर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आणि आजच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा वगैरे मांडतोच, तर काही भागांमध्ये माता लक्ष्मीची पूजा सकाळी मांडली जाते आणि काही भागांमध्ये चार नंतर पूजा मांडली जाते. तर तुम्ही पूजा सकाळी मांडा किंवा सायंकाळी पूजा मांडा, त्यावेळेस मग तुम्ही जो उपाय करणार आहात हा ह्या फुलाचा तर तो उपाय तुम्ही पूजा मांडल्यानंतरच उपाय करायचा आहे. तर मग काय करायचं आहे, हे फूल घेऊन आल्यानंतर मग जी पण पूजा मांडली आहे तुम्ही त्या पूजेमध्ये मग ते फूल थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे किंवा मग गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल त्यावरती शिंपडायचं आहे. कारण ह्या महिन्यातील जर आपण म्हणजेच की मार्गशीर्ष महिन्यात जर गोकुर्णीचं झाड आपल्या घरी नसेल तर गोकुर्णीचं झाड जर आपण आपल्या घरी लावलं तर माता लक्ष्मीची आपल्याला कायम कृपा राहते आणि मग आपल्याला पैशाच्या कधीच अडचणी निर्माण होत नाहीत. तर मग त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे फूल आणल्यानंतर पूजेमध्ये एक दिवा लावायचा आहे. आता तो दिवा तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावलात तरी हरकत नाही. आणि एक प्लेट घ्यायची आहे आणि थोडंसं हळदी कुंकू त्यात टाकायचं आहे आणि मग त्याने हळदी कुंकवाने मग एक स्वास्तिक काढायचं आहे त्या प्लेटमध्ये. स्वास्तिक काढल्यानंतर त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा टाकायच्या आहेत, कारण दिवा ज्यावेळेस आपण प्रज्वलित करतो त्यावेळेस एकटा दिवा ठेवत नाही, त्यामुळे दिव्याखाली थोड्याशा अखंड अक्षदा आपण प्रत्येक दिव्याच्या खाली आपण ठेवतोच. तर मग थोड्याशा अखंड अक्षदा टाकायच्या आहेत आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये एक लवंग टाकायची आहे फुलं असलेली आणि एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे. आता लवंग माता लक्ष्मीला जास्त प्रिय असते आणि नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते घरात जर नकारात्मक ऊर्जा असेल तर. आणि हिरव्या रंगाची वेलची पण माता लक्ष्मीला प्रिय असते आणि मग पैशाच्या अडचणी दूर होण्यास मदत होते. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण कोणताही दिवा वगैरे प्रज्वलित केल्यानंतर त्या आता प्रत्येक गुरुवारी तर आपण हळदीचं उंबरठा लेपन वगैरे करतोच, त्याचप्रमाणे ह्या गुरुवारी पण आपल्याला करायचं आहे. आणि मग हळदीचे लेपन झाल्यानंतर शुभ लाभ काढायचा आहे कुंकवाने. आणि मग दरवाजावरती जो तुमचा मेन दरवाजा आहे त्या दर दरवाजावरती एक स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने. आणि मग त्यानंतर स्वास्तिकची पूजा वगैरे करायची आहे, कारण स्वास्तिक हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं. आणि मग तुळशी मातेपुढं आपल्याला रांगोळी वगैरे काढायची आहे आणि मग संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे की आपल्याला एक कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे अकरा वेळा. जे पण तुम्ही फूल वगैरे आणलं आहे ते फूल मग ठेवायचं आहे पूजेमध्ये. आणि मग माता लक्ष्मीला तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा सांगायची. आता तुमच्या घरात एखादी व्यक्ती व्यवसाय करते, त्यात पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा एखादा व्यक्ती नोकरी वगैरे करते किंवा नोकरीसाठी जी पण इच्छा असेल ती इच्छा मग माता लक्ष्मीला सांगायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे की कनकधारा स्तोत्र मग अकरा वेळा म्हणायचं आहे किंवा मग त्यावेळेस तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पण अकरा वेळा म्हणलात तरी हरकत नाही. तर जर तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावलात तरी चालेल. आणि मग नंतर काय करायचं आहे, त्या फुलाचं ते फूल पूजेमध्ये तसंच ठेवायचं आहे दिवसभर. सकाळी उपाय केला तर दिवसभर रात्रभर ठेवायचा आहे आणि सायंकाळी उपाय जरी केला तरी रात्रभर ठेवायचा आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण पूजेचं विसर्जन करतो त्यावेळेस मग म्हणजेच की शुक्रवारी ते फूल मग ज्यावेळेस पूजा काढ म्हणजे पूजा विसर्जन करणार असतो आपण त्यावेळेस मग पूजेमधलं ते फूल काढायचं आहे आणि मग ते फूल घ्यायचं आहे. आणि मग आता तुम्ही ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करणार आहात घरातील त्या व्यक्तीच्या पर्समध्ये ठेवायला द्यायचं आहे किंवा पाकिटामध्ये ठेवायला द्यायचं आहे किंवा तुम्ही स्वतःसाठीच तुमच्यासाठी हा उपाय करत असाल तर मग तुम्ही स्वतःजवळच हे फूल ठेवायचं आहे किंवा मग तुमच्या तिजोरीमध्ये पण तुम्ही हे फूल ठेवू शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे, दुसरं एक तुमच्याकडे अजून एक जर फूल असेल तर मग ते फूल घ्यायचं आहे आणि मग ते फूल घरामध्ये जाळायचं आहे. कारण की काय होतं की गोकर्णीच्या फुलाचा सुगंध माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतो. त्यामुळे म्हणजेच की ज्यावेळेस त्याचा धूर वगैरे चालू असतो तर त्यावेळेस काय होतं की त्याची जी राख वगैरे आप म्हणजे जमा होते ज्यावेळेस आपण ते फूल वगैरे जाळतो त्यावेळेस, तर ती राख वगैरे मग आपल्याला गोळा करायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, ती एखाद्या झाडाखाली टाकायची आहे. आता म्हणजे झाडाखाली तुम्ही तुळशीचं झाड म्हणजे तुळशी मातेचं झाड सोडून इतर कोणत्याही झाडाखाली तुम्ही ती राख टाकू शकता. यामुळे काय होते की आपल्या घरात जर पैशाच्या समस्या वगैरे असतील तर त्या दूर होण्यास मदत होते. आणि मग तुमच्याकडे जर अजून एखादं फूल असेल किंवा जर तुमच्या घरात सतत काय ना काय अडचणी येत असतील तर मग आजच्या दिवशी काय करायचं आहे, गोकर्णीची पाच फुलं घ्यायची आहेत आणि मग जे ज्या ठिकाणी स्वच्छ पाणी वगैरे असेल तुमच्या जवळपास कुठे नदी वगैरे असेल तर मग त्या वाहत्या पाण्यामध्ये ही पाच फुलं मग सोडायची आहेत. तर यामुळे काय होते की आपल्या घरात जर ज्या सतत अडचणी वगैरे येत असतील तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण कोण करू शकतो, तर हा उपाय घरातील महिला करू शकतात किंवा मुलगी करू शकते. महिलांना जर मासिक धर्म वगैरे असेल तर घरातील मोठ्या मुलीला वगैरे तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. आणि तुमच्या घरात जर सुतक वगैरे असेल तर तुम तुम्हाला मग हा चौथ्या गुरुवारी उपाय करता येणार नाही. त्यामुळे त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस पुढील गुरुवार येणार असेल जर त्यावेळेस तुम्ही उद्यापन करणार असाल तर त्या त्या गुरुवारी पण तुम्ही हा उपाय केलात तरी हरकत नाही. आता ज्यावेळेस आपले हे जे चार गुरुवार आहेत तर आता उद्यापन करत असताना मग काय करायचं आहे, एखादा म्हणजे ज्या महिलांना उद्यापन करायचं आहे त्या महिलांनी उपवास सोडायचा का, त्या दिवशी काय खाऊन उपवास सोडायचा, तर ज्या महिलांना एकादशीचा उपवास नसेल तर त्या महिलांनी काय करायचं आहे की मग दूध किंवा मग फलाहार घ्यायचा आहे आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजेच की शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. आणि ज्या महिलांनी उद्यापन वगैरे केलं नसेल, ज्या महिलांना प्रत्येक महिन्यातील एकादशीचा उपवास असतो वर्षभर, तर त्या महिलांनी काय करायचं आहे, पुढील महिन्यातील आता पौष महिन्यात पण हा सगळ्यात जास्त पवित्र मानला जातो, कारण आपण सूर्यदेवाची प्रत्येक रविवारी आपण पूजा करतो, उपवास करतो. त्यामुळे तुम्ही पौष महिन्यातील जो पण पहिला गुरुवार येईल त्या गुरुवारी उद्यापन केलात तरी हरकत नाही. आणि उद्यापन करत असताना एक महिला किंवा पाच सात तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या महिलांना तुम्ही मग हळदी कुंकू देऊ शकता. एक जरी महिला सुवासीन म्हणून जेवाय घातलात तरी हरकत नाही. त्यासाठी पाचच किंवा सातच पाहिजे हे गरजेचं नाही, कारण माता लक्ष्मी आपली फक्त आपण किती भक्ती करतो हे हे माता लक्ष्मी बघत असते, कारण माता लक्ष्मी भक्तीची भुकेली असते. त्यामुळे फक्त आपली सेवा आणि उद्यापन हे करणं जास्त गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमधून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.